hagwane प्रकरणानंतर आता सरकार ॲक्शन मोडवर आलेलं आहे. पुणे पोलिसांनी दिलेल्या सर्व शस्त्र परवान्यांची चौकशी होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये वैष्णवी hagwane आत्महत्या प्रकरणी अटक झालेल्या hagwane बंधूंना दिलेले शस्त्र परवाने रद्द करण्यात आलेले आहेत. हा निर्णय अटी आणि शर्तींचं उल्लंघन तसंच गैरप्रकाराच्या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आला. NDTV मराठीच्या पाठपुराव्याला आता मोठं यश आलेलं आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल, पहिलं म्हणजे महत्त्वाचं, NDTV मराठीच्या पाठपुराव्याला या संपूर्ण प्रकरणामध्ये आता यश आलेलं आहे. एकंदरीतच जे शस्त्र परवाने आहेत त्यांची चौकशी होईल हे आदेश देत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं काय म्हटलंय?
ते असं म्हणाले की ह्या संदर्भामध्ये जर तक्रारी असतील तर त्याचं त्याची चौकशी होईल आणि त्या तक्रारी आहेतच ना, कारण आता hagwane बंधूंना सुपेकर यांच्या शिफारशीनंतर बंदुकीचं लायसन दिलं आणि त्यांनी खोटा पत्ता दिला होता हे तर सिद्ध झालंय पहिल्याच प्राथमिक चौकशीत. पुणे पोलिसांनी त्यांना कायद्याप्रमाणे नोटीस बजावली hagwane बंधूंना की तुम्ही ह्या शस्त्र परवान्याची गरज तुम्हाला काय होती. त्याचा खुलासा आत्ताचे जे सीपी आहेत अमितेश कुमार यांच्याकडे आला आणि त्याच्यात त्यांचं समाधान झालं नाही म्हणून त्यांनी hagwane बंधूचा शस्त्र परवाना रद्द केलेला आहे. निलेश चव्हाणचा सुद्धा रद्द होईल. गेल्याच आठवड्यामध्ये एका शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला शस्त्र परवाना मिळावा यासाठी स्वतःवरती हल्ल्याचा बनाव रचला. तर हा एक पॅटर्न पुण्यामध्ये तयार झालाय. सहा हजार आठशे एकाहत्तर पुणेकरांनी बंदुकीचा परवाना काढला, त्याच्यामध्ये सदतीस महिला आहेत. आणि अशी चर्चा आहे की त्या काळामध्ये असलेले तत्कालीन सीपी श्री अमिताभ गुप्ता यांची भूमिका सुद्धा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तपास करावा इतकी मोठी आहे की कसं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये बंदुकीचे परवाने दिले गेले. आता hagwane बंधू संदर्भामध्ये सुद्धा टाइम्स ऑफ इंडियाला ह्या दोन अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्या, त्याच्यामध्ये अमिताभ गुप्ता आहेत आणि जालिंदर सुपेकर आहेत. दोघांनी सुद्धा स्वतःचे हात झटकले. दोघं असं म्हणतात की वरून म्हणजे खालच्या कनिष्ठ अधिकाऱ्यांनी, म्हणजे ह्या केसमध्ये जालिंदर सुपेकर यांनी अमिताभ गुप्ता यांच्याकडे अहवाल पाठवला आणि त्यांनी तो हगवणेचा बंदूक परवाना दिला. पण सुपेकरांचं असं मत आहे की खालचे जे अधिकारी असतात स्टेशन लेवलचे त्यांनी याची पाहणी केली आणि त्यांनी शिफारस केली. माझी भूमिका एवढीच आहे की मी त्या शिफारशीला पुढे पाठवलं. म्हणजे मामा स्वतः सुपेकर आहेत हगवणेंचे, ते भाचे आहेत त्यांचे. असं बहुतेक केसेसमध्ये झालं असण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आता सगळ्यात मोठी बातमी की एनडीटीव्हीने पहिल्याच दिवशी जेव्हा गावकऱ्यांनी आपल्याला भुकुमचे सांगितलं की ह्या दोन भावाकडे बंदूक आहेत आणि ते गावामध्ये बंदुका घेऊन फिरत होते, नंतर एक फोटोही आला की कमरेला बंदूक लटकवलेल्या अवस्थेतले ते दोन बंधू हे आपल्या बैलजोडींना घेऊन हातात उभारलेले आहेत.
हम्म
तर आता प्रश्न तोच निर्माण झाला होता की पुण्यामध्ये एवढ्या बंदुकीचे परवाने का दिले गेले, कोणाच्या शिफारशीहून दिले गेले, त्यात काही आर्थिक व्यवहार झालेत का? तर आता मुख्यमंत्र्यांनी त्याची घोषणा केलेली आहे की ह्या सगळ्याच बंदूक परवान्याची चौकशी केली जाईल. जसं बीडमध्ये झालं, बीडमध्ये तीन साडेतीन हजार बंदूक परवाने निघाले आणि ज्यातले जवळपास दीड दोनशे बंदूक परवाने रद्द पण झाले. तशीच स्थिती होण्याची शक्यता. फक्त प्रश्न एवढाच आहे की याच्यामध्ये खरोखरच कोणी आर्थिक व्यवहार केले असतील तर त्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये कारवाई केली जाणार आहे की ज्याचा सुतोवाच मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे.
अगदी निर्णय हा जो घेण्यात आलेला आहे त्यामध्ये एक स्पष्ट आहे की अटी आणि शर्तींचं उल्लंघन झालेलंच आहे, मात्र याचं मूळ शोधलं पाहिजे आणि त्या सगळ्या संदर्भात पुढे काय कारवाई होते हे सुद्धा पाहावं लागेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय प्रतिक्रिया दिली ती सुद्धा पाहूयात.
असं आहे की ज्या काही या ठिकाणी वेपनच्या परवानग्या दिलेल्या आहेत, निश्चितपणे त्याचा आढावा घेण्यात येईल आणि कुठलंही चुकीचं ची परवानगी दिली असेल तर ती रद्द केली जाईल.